नमस्कार, मी मनीषा, मनीषाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता आहे मे महिना, म्हणजे मे महिना संपत आलेला आहे. पण मे महिन्याच्या उन्हाळ्याच्या कडाक्यापेक्षा आता पावसाळा सुरू झालेला आहे असं वाटायला लागले. सगळीकडे भरपूर पाऊस पडत आहे. त्यामुळे ना आपल्याला कुठले पदार्थ खावे, कसं स्वयंपाक बनवावा, खरंच प्रश्न पडतात. उन्हाळ्यासारखे आंबट चिंबट थंडगार पदार्थ करून खायचे की हिवाळ्यामध्ये जरा थंडी असल्यामुळे आपण जरा गरम पदार्थ खातो त्याचं करून खायचं, खरंच प्रश्न पडतात. तर म्हटलं आज काय करावं, तर मी आज करणार आहे छोले. तर छोल्यांना आता गरम मसाले वापरतात, तर मी ते वाटणात न वापरता, कारण की वातावरण खरोखर खूप खराब आहे, तर वाटणामध्ये ते मसाले न वापरता मी कुकरलाच वापरणार आहे. जे आता आपण छोले शिजत ठेवले आहे त्यावेळेलाच आपल्याला त्यात टाकायचं आहे एक लवंग, थोड एक दालची थोडीशी दालचिनी, एक वेलायची आणि चार मिरे, हे थोडंसं आपण यात टाकून द्यायचं आहे. आणि दोन तेजपान पण आपण याच्यातच टाकणार आहोत. आणि यात टाकायची आहे थोडीशी हळद, कारण की या मसाल्यांचा फक्त आता फ्लेवर येईल, छोले छान शिजतील, खूप जास्त गरम आणि चटकाला येणार नाही भाजीला. आणि छोले शिजतानाच आपण थोडंसं मीठ पण घालूया, म्हणजे आपल्याला वाटणमध्ये गरम मसाले न घालता यातच आपण ते टाकलेले आहे. अजून थोडं पाणी घालूया आणि आता एक छान याची शिट्टी करून घ्यायची आपल्याला. छान तीन चार शिट्ट्या करून घेते. छोले मी रात्रीच पाण्यात भिजत घातले होते. कडधान्य नेहमी रात्रभर भिजवावे, म्हणजे एक दहा तास आठ तास तरी कडधान्य भिजली पाहिजे. छोले छान मऊ शिजून गेलेले आहे मस्त. चला तर आपण ना फोडणी करून घेऊया. आता आपल्याला एक छोटंसं सिंपलसं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी एक टमाटा घेतलेला आहे, थोडंसं अद्रक घालणार आहे आणि एक कांदा कापून घेतला आहे तो कांदा घालते आणि थोडासा लसूण घालूयात आपण. आणि यातच आपल्याला टाकायचं आहे थोडंसं जिरं. गरम मसाले आपण एक लवंग वगैरे आपण हे सगळं छोल्यांमध्येच भिजत घातलेलं होतं, म्हणजे शिजवून घेतलेलं आहे. तर आपण याला मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. वाटण तयार करून घेतलं आहे कांदा टमाट्याचं. आता आपण फोडणी करूया. कढईत तेल टाकायचं आहे, मोहरी टाकायची, तेल तापले की जिरे टाकायचे, थोडासा हिंग टाकायचा, थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि आता आपण टाकणार आहोत आता अगदी बारीक चॉप करून घेतलेला कांदा आणि गुलाबी परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतला गेला की आपण त्यात टाकूया आपली का कांदा टमाट्याची प्युरी.
छान मस्त मिक्स करून घ्यायचं आणि छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला याला. आता परत आता यात आपल्याला टाकायचं आहे एक पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मसाला आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. आपण अजून थोडा पण घालू शकतो. छान लागेल आपली भाजी मस्तच चटकदार. या मसाल्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तुम्ही पाहू शकता चॅनलवर जाऊन. खूप सुंदर झालेला आहे मसाला. ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतवायचं अजून थोडंसं. मसाला भाजतानाच आपण त्यात टाकणार आहोत थोडीशी कसुरी मेथी. आणि आता आपल्याला आपण जे बनवून घेतलेले छोले शिजवून घेतले आहे ते पण आता आपण यात टाकून द्यायचे आहे. थोडंसं पाणी घालूया, थोडंसं पाणी. यातच आता आपण लगेचच चवीप्रमाणे मीठ पण टाकून देऊ. झटपट भाजी तयार झाली आहे आपली. आपण शिजतानाही थोडं मीठ घातलं होतं, मग थोडंसंच घालूया. यात तुम्हाला आवड असेल तर तुम्ही यात थोडीशी साखर घालू शकतात, ही ऑप्शनल आहे. मला आवडते म्हणून मी थोडी साखर घालणार आहे. म्हणजे छान असं टमाट्याची प्युरी, तिखट आणि थोडीशी साखर, भाजी खूप सुंदर लागेल. त्याला छान उकळी करून घ्यायची आहे. छोले आपले आता पूर्णपणे तयार झालेले आहे. अतिशय सुंदर चविष्ट असे झालेले आहे, मस्त घमघमाट सुटलेला आहे भाजीचा. अप्रतिम अशी भाजी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. मसालेदार चटपटीत झणझणीत असे छोले आपले तयार झालेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.